नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. सध्या जी चर्चा चालू आहे की पाकिस्तानचे जे अवैध नागरिक भारतामध्ये घुसून बसलेले आहेत, म्हणजे ज्यांनी व्हिसाच घेतलेला नाही ते तर अजून वेगळेच, किंवा हे रोहिंग्यासारखे घुसपैठी ते सगळे वेगळेच, पण अधिकृतरित्या व्हिसा घेऊन जे आलेले, ज्याच्यावर आम्ही Video केला, जे भारतात घुसून बसलेले त्याच्या व्हिसाची मुदत संपली ते परत गेले नाही. त्यांना हाकलताना आणि त्या सगळ्याच्या याच्यावरती हे प्रत्यक्ष फिजिकली जे पाकिस्तानी आहेत, तिकडचे व्हिसा नागरिकत्व असलेले, त्यांना सगळ्यांना ते एखाद्या वेळेस हाकलता येऊ शकेल किंवा शोधता येऊ शकेल, पण जे तिथलेच आहेत ह्यांच्या मनामनामध्ये जो पाकिस्तान घुसून बसलेला आहे तो कसा काढायचा हा सगळ्यात मोठा गंभीर प्रश्न आहे. आता 22 तारखेला हल्ला झाला, तो हल्ला झाल्याच्या नंतर आज तागायत 15 दिवस जवळपास सगळ्याला उलटतायत, ते तोपर्यंत सुद्धा अजूनही बालाकोटचं किंवा हे सगळं जे एअर स्ट्राईक आणि काय म्हणतील त्याला सर्जिकल स्ट्राईकचं पुरावा कुठं आहे असं म्हणणारे Congress चे माजी मुख्यमंत्री चरणजीत सिंग अजून सुद्धा आमच्याकडे आहेत. हे ज्या सगळ्या अशा सगळ्या ह्या लिब्रांडू डाव्या पुरोगामी पत्रकार, विचारवंत, राजकीय नेते ह्या सगळ्या बदमाशांच्या डोक्यात जो पाकिस्तान घुसून बसलेला आहे तो कसा काढायचा हा सगळ्यात गंभीर प्रश्न. म्हणजे तुम्ही विचार करा की जेव्हा जे तिथल्या नागरिकांनी म्हणायला पाहिजे किंवा पाकिस्तान ह्यांना येऊन सांगणार आहे का की तुम्ही सर्जिकल स्ट्राईक केल्याच्यानंतर आमचं एवढं नुकसान झालं, इतके लोक मेले, हे घ्या त्यांचे फोटो, हे त्यांचे डेथ सर्टिफिकेट. काय अपेक्षित काय ह्यांना नेमकं? आपला सरकार, विशेषतः आपलं सैन्य दल ज्या पद्धतीनं काम करत आहे गेले 75 वर्ष, स्वतंत्र भारताला अतिशय अभिमानाचा असा हा विषय आहे. कोणी कधीही ह्या आपल्या सैन्य दलाच्या कारवाईवरती, त्यांच्या कार्य म्हणजे प्रणालीबद्दल कधी शंका व्यक्त केलेली नाही. आणि भिंतास डाव्या पक्षाचे प्रवक्ते जेव्हा असं बोलतात की चीन घुस आया था, जेव्हा त्यांना विचारलं की तुमच्याकडं काय पुरावा आहे घुसल्याचा, तर हे उलटं काय विचारतात, तुमच्याकडं न घुसल्याचा काय पुरावा? जेव्हा की प्रत्यक्षामध्ये आपल्या कमांडर इन चीफ, सैन्याचे जे प्रमुख आहेत ते अधिकृतरित्या जेव्हा काही निवेदन करतात तेव्हा त्याच्यावरती विश्वास ठेवायचा की हे बदमाश जसं असं म्हणतात की चीन अपने घुसमा आया था, ह्याच्यावरती विश्वास ठेवायचा. हे जे आमच्या सगळ्यांच्या ह्या लिब्रांडूंच्या मनामध्ये घुसून बसलेलं हे पाकिस्तान चीनवादी भूत आहे ना, ते कसं काढायचं हा प्रश्न आहे. खरं जर जी काही लढाई आहे ना ती ती लढाई आहे सीमेवरची, एकीकडून पाकिस्तान एकीकडून चायना, ही लढाई तुलनेनं सोपी आहे, समोरासमोर दिसती तरी.
पण ही जी दुसरी लढाई आहे आणि गेल्या 15 दिवसापासून, मी जुनं पण सांगत नाही तुम्हाला, आत्ताची तुम्हाला मी गोष्ट सांगतो, ज्या पद्धतीनं बोलायला आले त्या फारुख अब्दुल्लांचा काय इंटरव्ह्यू मुलाखत घेतल्या गेली, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं ते उघडून ज्यांना आता भारतामध्ये अवैधरित्या असलेले जे पाकिस्तानी त्यांना वापस पाठवलं तर मानवाधिकाराचं कसं म्हणून किरकिर म्हणजे चिंता वाटायला आली, ते बदमाश फारुख अब्दुल्ला त्याच मुलाखतीमध्ये ह्याचं उत्तर देत नाहीत की प्रत्यक्ष या काश्मीरमध्ये जेव्हा हिंदूंची हत्या झाली त्यांना हकलून देण्यात आलं, तुमच्या बायका इथे सोडा आणि वापस जा म्हणून त्यांच्या स्वतःच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीमध्ये सुद्धा, तर तेव्हाही हुआ तो हुआ म्हणतात. आत्ताची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, जुने फारुख अब्दुल्लाचे जुने पण वक्तव्य सांगत नाही. अमन चोप्रा या पत्रकाराने घेतलेला त्यांचा इंटरव्ह्यू उपलब्ध, तुम्ही पहा नुसता तो काय बोलायला लागलेत हे. हे अशा पद्धतीनं जे इथं राहिले बदमाश आणि यांच्या मनामधला हा जो पाकिस्तान चीनवादी सगळा हा इलेमेंट आहे, हे जे सगळं विष आहे त्याचं काय करायचं? अजून एक मुद्दा फार चांगल्या पद्धतीनं आता चर्चेमध्ये समोर आलेला आहे. 1946ला भारत स्वतंत्र व्हायच्या आधी प्रांतिक सरकार आणि त्यांच्या निवडणुका झाल्या. मोजक्या लोकांना तो निवडणुकीचा अधिकार, मतदानाचा अधिकार होता, ते बरोबर आहे, काय सगळ्या भारतीयांना मतदानाचा अधिकार नव्हता. तेव्हा मुस्लिम लीगला जी मतं मिळालेली आहेत त्या पद्धतीने मुस्लिम बहुल सगळा प्रदेश जो आहे पाकिस्तान तयार झाला, हिंदू बहुल किंवा बाकीचा जो भारत तयार झाला, हे सगळं बरोबर आहे. पण एक गंभीर मुद्दा असा आहे त्या निवडणुकीतला, आत्ताचा जो भारत आहे ह्या भारतातला मद्रास प्रांत असो, आपला मुंबई प्रांत असो, ह्या वेगवेगळ्या प्रांतामधून सुद्धा ज्यांनी तेव्हाही मुस्लिम लीगला मतदान केलेलं आहे, पण ते आता तेव्हापासून भारतातच आहेत. लक्षात घ्या फरक तुम्ही. ज्यांना पाकिस्तान पाहिजे होता त्यांनी पाकिस्तान मिळवला, ते पाकिस्तानमधले होते किंवा काही जण पाकिस्तानमध्ये गेले, हा एक भाग आहे फक्त. पण ज्यांना पाकिस्तान पाहिजे होता, ज्यांनी मुस्लिम लीगला भरभरून मतदान केलं, असे खूप हे जे सगळे बदमाश आहेत, देशद्रोही आहेत, तेव्हापासून भारतात आहेत. आता आपण जे म्हणजे भारताचे अधिकृत नागरिक आहेत ते, हे जे पाकिस्तानचे तेव्हाचे सगळे जे समर्थक होते बदमाश, अजूनही ती विषवल्ली इथे आहे, ही कशी काढायची याचं उत्तर द्या. जो नागरिक अधिकृतरित्या नाही त्याला काढण्यासाठी काहीतरी प्रक्रिया आहे, पण जो प्रत्यक्ष इथलाच आहे आजही त्याच्या मनामध्ये भारतात विरोधाचं, देशविरोधातलं, देशद्रोही असं सगळं विष त्याच्या मनामध्ये भरलेलं आहे, ते कसं काढायचं? हे लोक कसे काढायचे? जेव्हा त्यांनी पाकिस्तानच्या बाजूनं म्हणून मुस्लिम लीगला मतदान केलेल्या ज्या अवलादी आहेत तेव्हाच्या, आणि त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे तथाकथित बाकीचे इथले आजचेही स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारे जे सगळे लिब्रांडू आहेत, आत्ताही हे समर्थन करायला आले किंवा तावा तावानं जे चालले. दुसरा एक तुम्हाला मी प्रकार समजून सांगतो, आत्ताच सांगतो मी हे 15 दिवसातलं. मग भारत काय झोपा काढतो का? 56 इंचवाले मोदी काय करायला लागलेत? अरे 26/11 झाल्याच्या नंतर तुमचे 112 इंचवाल्या मनमोहन सिंगांनी काय केलं होतं? सोनिया गांधींनी काय केलं होतं? राहुल गांधींनी काय केलं होतं? इंदिरा गांधींनी सुद्धा बांगलादेश निर्मितीच्या वेळेस किती वेळ घेतलेला होता? कुठलेही अशा पद्धतीचे निर्णय ह्या कुणा पत्रकारांना, कुणा विचारवंतांना, कुणा Congress च्या प्रवक्त्याला वाटलं म्हणून त्या पद्धतीनं होत नसतात. हे सगळे निर्णय घेण्याच्या संदर्भामध्ये प्रत्यक्ष सैन्यबळ ज्या पद्धतीने काय म्हणता येईल त्याला, त्यांचे निर्णय असेल, त्यांचा अभ्यास असेल, त्याच्या पद्धतीनं होईल ते. ते कधी होईल सांगत बसायला पत्रकार परिषद घेणे, चर्चा करून ते काय अशी गोष्ट नसते ती. म्हणजे हा जो मुद्दा चाललेला आहे, ही जी मानसिकता चाललेली तुम्ही लक्षात घ्या. जे लोक इतके वर्षानुवर्ष काश्मीरमध्ये या सगळ्या आतंकवाद्यांनी ज्या पद्धतीच्या कारवाया सगळ्या केल्या इतक्या वर्षापासून, तेव्हा काही बोलले नाही. 4.5 वर्ष ह्या काश्मीरमध्ये शांतता नांदली, पर्यटनाचा व्यवसाय वाढला, बाकीचे व्यवसाय वाढले, मोठ्या प्रमाणात आजूबाजूच्या राज्यातून लोक मजूर व्यवसायासाठी म्हणून तिथे गेले, तिथल्या लोकांना याचा फायदा झाला, सगळं झालं. ह्या काळात कोणी काही बोललं नाही. आणि आत्ता हा पहलगामचा हल्ला जाऊन 10-15 दिवस होत नाही तर आरडाओरडा असं चालू आहे की जसं काही काय घडलंय की जो घडला तो प्रकार गंभीर आहे, त्याच्याबद्दल वाद नाही. ह्याच्या विरोधामध्ये प्रत्यक्ष सैन्यबळ काय कृती करेल, सरकारच्या वतीनं काय निर्णय घेण्यात येईल, जेव्हा की बाकीची जी सिव्हिल पातळीवरची म्हणतो आपण त्या पद्धतीचे दिवाणी पद्धतीचे ते सगळे जे दिवाणी पद्धतीच्या ज्या कारवाया म्हणतो त्या सगळ्या सुरू झालेल्या आहेत. पाणी वाटपाच्या संदर्भात निर्णय घेतलेला आहे, आर्थिक कोंडी पूर्णपणे केलेली, व्यापाराची कोंडी पूर्णपणे केलेली, भारतावरून पाकिस्तानचे विमानं जायला बंदी घातलेली म्हणजे एअरस्पेस नाकारलेली आहे. पोर्टमधून पाकिस्तानची अजून एक मोठी फार मोठी अडचण अशी आहे की त्यांचा आणि आपला जो समुद्र किनारा सामायिक असा आहे त्याच्या कितीतरी किलोमीटरपर्यंत त्याला भारताचा एरिया मानला जातो. समुद्रात सुद्धा जो देश आहे त्याला लागून असलेली सीमा काही मैलापर्यंत त्यांचा समुद्राच्या वर त्यांचा हक्क असतो, तिथून त्यांच्या बोटी न्यायला बंदी घातलेली आहे. ह्या सगळ्या गोष्टी भारताने केलेल्या आहेत कडकपणे. गेल्या 15 दिवसामध्ये दिवाणी पद्धतीच्या ज्या ज्या काही सगळ्या उपाययोजना करायच्या आहेत ते सगळे केले गेलेले आहेत. हे सगळे समोर दिसत आहेत, जे 26/11 नंतर सुद्धा Congress वाल्यांनी केलेले नव्हते. हे बदमाश जेव्हा आता असं म्हणायला लागले, काय करायला, झोपा काढायला का, ताबडतोब हल्ला कसा होत नाही काय नाही, ही जी इथल्या तथाकथित शुद्ध भारतीय असलेले, शुद्ध भारतीय म्हणजे ज्यांचा व्हिसा, ज्यांचं नागरिकत्व भारतीय आहे, ह्या बदमाशांच्या डोक्यामध्ये जो पाकिस्तान घुसून बसलेला आहे तो पाकिस्तान कसा काढायचा? ही उसंतवाणी आजची.
मुदत संपली, व्हिसा झाला बाद, राहण्याचा नाद भारतात. अवैध हाकला सारे पाकिस्तानी, नको मनमानी अशांचीही. भारतात म्हणे नाही लोकशाही, ही हुकुमशाही मोदींचीच. कुणाला वाटते डरका माहोल, कुणाचे हे बोल सांगा जरा. अशा भारतात राहती कशाला, अवैध उशाला व्हिसा ज्यांच्या. त्वरित हाकला अवघीही गाणं, त्वरित हाकला अवघीही घाण, देशावर ताण फुकटचा. कांत म्हणे हाणा इथला लिब्रांडू, कायद्याचा दांडू लावा त्याला, कायद्याचा दांडू लावा त्याला. ढोंग बघा कसं आहे ते. भारत कसा वाईट आहे, भारतामध्ये लोकशाही कशी मेलेली आहे, भारतामध्ये मोदी अमित शहा, मोदी कसे हिटलर सारखे वागतात, हुकुमशाही आहे, संविधान खतरे में, डरका माहोल आहे, हे सगळं म्हणत होते ना. अखलाकची लिंचिंग कशी झाली, मुसलमानांना कसं ठेचून काढलं जातं. मग मुसलमानांनी तर राहायचे हाऊस कशासाठी? जे इथले नागरिक आहेत त्यांची मजबुरी, ते भारतात राहतात हे एक वेळ तरी मान्य करतात. जे पाकिस्तानी नागरिक आहेत बदमाश, हे सगळे मुदत संपल्याच्या नंतर इथं काय करायला लागलेत? हे त्यावेळेस यांचं ढोंग उघडं पडतं आणि त्यांनी इथं राहावं म्हणून हे बाकीचे का गळा काढतायत? त्यांना बाहेर पाठवू नका, मानवाधिकाराचं पालन करा, ते इथलेच आहेत. या पद्धतीनं जे गळा काढतायत त्यांनी याचं उत्तर द्यावं. मुसलमानांना राहण्यासाठी भारत ही चांगली भूमी नाहीये ना, मोदी हुकुमशाह आहेत ना, हिटलर आहेत ना, संविधान खतरे में, लोकशाही मेली ना, मग यांना इथं का ठेवलं? यांना जर हाकलून दिलं जात असेल त्यावर तुम्ही का गळा काढायला लागलात? ह्याच्यातून ह्यांचं हे ढोंग उघडं पडतं आहे. म्हणून म्हणलं की भारतामध्ये अवैध राहणारे पाकिस्तान्यांचं माहिती आहे आपल्याला, पण ह्यांच्या मनामनामध्ये हा अवैध नाही वैधरित्याच पाकिस्तान घुसून बसलेला आहे, तो कसा काढावा हा खरा प्रश्न आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.